रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच कोल्हापूर, जुन्नर आळेफाटा, इंदोर मंडी, बेंगलोर, दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज पाचशे सत्त्याऐंशी वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार चारशे पंधरा रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर कळवण येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार नऊशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा एक हजार आठशे ते दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद नऊशे ते दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मनमाड येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार अठ्ठावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर जास्तीत जास्त तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलढाणे येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त दोन हजार आठशे सत्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत कांदा विकला. तर लासलगाव येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे बहात्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार दोनशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार सातशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकली. सटाणा येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोंगसे येथे सरासरी कांदा तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार नऊशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. कोल्हापूर येथे सरासरी कांदे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. आळेफाटा येथे सरासरी कांदा दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे काही लॉट तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चाळीसगाव येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीच्या गोल्टीचे भाव एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. लासूर स्टेशन येथे आज तीनशे अठ्याहत्तर वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार पाचशे दहा रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. इंदोर मंडी येथे ॲव्हरेज कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांद्याचे काही लॉट दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेंगलोर येथे आज टोटल चाळीस हजार तीनशे तीस गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील फुल बिग साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार दोनशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज एकशे छत्तीस गाड्यांची आवक आली होती. आज ॲस्ट्रॉ सुपर कांद्याचे काही लॉट तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठा माल तीन हजार शंभर ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गुड क्वालिटी माल दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल क्वालिटी माल दोन हजार चारशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.